नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना शुभ सायंकाळ. आपले सर्वांचे OOAcademy या लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. ज्या परीक्षेची तुम्ही आतुरतेने वाट बघत होता, आदिवासी विभाग परीक्षा 2025, ज्या उर्वरित पदांचा जो टाइमटेबल आहे, परीक्षेचा दिनांक आहे, तो जाहीर झालेला आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व पदांचा वेळापत्रक, कोणत्या दिवशी परीक्षा होणार आहे, किती शिफ्टमध्ये होणार आहे, सविस्तर माहिती दिली जाणार आहे. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. तसे जर आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. ओके, आपला जास्त वेळ न घेता गुढीपाडवा निमित्त जे मराठी नववर्ष आहे त्या वर्षानिमित्त कोणतीही बॅच तुम्हाला जी ऑफर चालू आहे 2000 रुपयामध्ये जॉईन करता येणार आहे. या ऑफर लास्ट डेट आहे 31 मार्च 2025, म्हणजे 4 दिवस राहिलेले आहेत. यामध्ये अंगणवाडी मुख्य सेविका अंतर्गत सरळ सेवा असेल, MPW, ANM, JNM आहे, पशुधन पर्यवेक्षक, लेखा कोशागार विभाग आहे, टेट, प्रयोगशाळा सहाय्यक, की यापैकी कोणतीही बॅच तुम्हाला 2000 रुपयामध्ये जॉईन करता येणार आहे. याकरिता आपल्याला 8329588625 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. ओके, आपला अधिकचा वेळ न घेता जे अपडेट आलेले आहे त्याविषयी आपण माहिती देऊया. यामध्ये त्यांनी दिलेलं आहे आदिवासी विभाग विकास विभाग भरती 2024, 24 ला जाहिरात प्रसिद्ध झाली होती, कालच अपडेट आहे 26 मार्च 2025. यामध्ये आदिवासी विकास विभागामार्फत दिनांक 5/10/2024 रोजी एकूण 17 पदनामेकरिता 17 वेगवेगळ्या पदाकरिता एकूण पदे आहे 611 पदाकरिता जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. त्यापैकी खालील पदनामाची पदाची लेखी परीक्षा उक्त दिनांकास म्हणजे ज्या दिनांकास आयोजित करण्यात आलेली आहे, यामध्ये रिसर्च असिस्टंट ची या पदाचं करिता 15 एप्रिलला एका शिफ्टमध्ये परीक्षा होणार आहे. त्यानंतर डेप्युटी अकाउंटंट, त्याला हेड क्लर्क म्हटलं जातं, 16 एप्रिलला परीक्षा असणार आहे. पुढची पोस्ट आहे सिनियर क्लर्क, वरिष्ठ लिपिक करिता किंवा ज्याला स्टॅटिस्टिकल असिस्टंट बोललं जातं, 20 एप्रिल ते 22 एप्रिल म्हणजे 3 दिवसामध्ये ज्या वेगवेगळ्या शिफ्टमध्ये IBPS company मार्फत कोणामार्फत परीक्षा कंडक्ट केली जाणार आहे, त्या सर्व IBPS company मार्फत ऑनलाईन स्वरूपामध्ये हा परीक्षा कंडक्ट केल्या जाणार आहे. त्यानंतर ज्युनियर एज्युकेशन एक्सटेन्शन ऑफिसर यांची परीक्षा आहे 22 ते 25 एप्रिल दरम्यान घेतली जाणार आहे. उमेदवारांना त्यांची प्रवेशपत्रे, ऍडमिट कार्ड, परीक्षेचे ठिकाण, परीक्षेच्या सर्वसाधारण सूचना याबाबतची संपूर्ण माहिती विभागाचे संकेतस्थळ tribal.maharashtra.government यावरती उपलब्ध करून दिलेले आहे. सदर लिंक उमेदवारांनी त्यांचे प्रवेशपत्र व परीक्षेच्या मार्गदर्शक सूचना डाउनलोड करून घ्यायच्या आहेत. त्यासोबतच पुढचे जे पद आहे सिनियर 17 पदनामाकरिता 621 11 पदाकरिता जी जाहिरात प्रसिद्ध झाली होती, त्यापैकी सिनियर ट्रायबल डेव्हलपमेंट इन्स्पेक्टर जे निरीक्षक पदाकरिता जी जाहिरात प्रसिद्ध झाली होती, याची जी परीक्षा आहे 15 आणि 16 एप्रिलला घेतली जाणार आहे लेखी परीक्षा. त्यानंतर ट्रायबल डेव्हलपमेंट इन्स्पेक्टर या दुसऱ्या पदाची परीक्षा होणार आहे 16 एप्रिल 2025. म्हणजे तुमच्याकडे आता 15 दिवसाचा कालावधी आहे. आपल्या अकॅडमीमध्ये फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच आदिवासी विभागाची उपलब्ध आहे. उमेदवारांना त्यांची प्रवेशपत्रे, परीक्षेची ठिकाणे, परीक्षेच्या सर्वसाधारण सूचना याबाबतची संपूर्ण इत्थंभूत माहिती विभागाचे संकेतस्थळ tribal.maharashtra.government यावर लिंक उपलब्ध करून दिली जाणार आहे परीक्षेच्या अगोदर 4-5 दिवस. त्यावर तुमचे प्रवेशपत्र डाउनलोड करता येणार आहे. तुम्हाला कलर प्रिंट काढायची आहे, ऍडमिट कार्ड, हॉल तिकीटची कलर प्रिंट, त्यासोबत आधार कार्ड, आधार कार्डची एक झेरॉक्स काढायची आहे. ज्या उमेदवारांनी वरील पदापैकी अनेक पदासाठी अर्ज केले असतील त्यांची परीक्षा एकदाच होईल आणि त्या सर्व पदाकरिता आपल्याला विचारात घेतलं जाईल. लीना बनसोड मॅडम आहेत, भारतीय प्रशासकीय सेवा आयुक्त, आदिवासी विकास विभाग, महाराष्ट्र राज्य, नाशिक. ओके, त्यासोबतच तुम्हाला परत एकदा जे ऑफर आहे गुढीपाडवा निमित्त 2000 रुपयामध्ये कोणतीही बॅच जॉईन करता येणार आहे. ऑफरचा लास्ट दिनांक आहे 31 मार्च 2025. यामध्ये विविध पदाकरिता म्हणजे अंगणवाडी मुख्य सेविका अंतर्गत असेल, सरळ सेवा, ANM, NET SET, MPW, लेखा कोशागार विभाग आहे, GNM पदाकरिता प्रयोगशाळा सहाय्यक, वन रक्षक, पशुधन पर्यवेक्षक आहे, फार्मसिस्ट, सिव्हिल इंजिनियर या संपूर्ण पदाकरिता यापैकी तुम्हाला बॅच जॉईन करण्याकरिता 8329588625 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे, व्हॉट्सअप करायचा आहे, तुम्हाला संपूर्ण माहिती दिली जाणार आहे. ओके, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल, जे अपडेट दिले आहे आदिवासी विकास विभागाच्या ज्या परीक्षा आहे उर्वरित पदाच्या, त्या संदर्भात तुम्हाला संपूर्ण माहिती दिलेली आहे. ज्यावेळेस हॉल तिकीट प्रसिद्ध होईल, हॉल तिकीट संदर्भात अपडेट येईल, त्यावेळेस पण तुम्हाला माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवली जाणार आहे. व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक करायचा आहे. तसेच आपण जर चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करून ठेवायचं, जेणेकरून तुम्हाला नेक्स्ट अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. ओके, thank you सर्वांचे आणि परीक्षेकरिता ऑल the best सर्वांना.